तो झाडावरून पडत असेल तर सेफ्टीने सुद्धा तो पकड करू शकतो, बरोबर?
म्हणजे
तो घाबरला की आवाज करतो, हवा हवा बाहेर काढतो, बरोबर? तर त्याने काही होत नाही, म्हणून याला त्रास द्यायचा नाही. आपण फक्त बघणार आहोत. बघितलं ना, घाबरला की तो तुम्हाला पण घाबरवण्याचा प्रयत्न करतो.
तिचा उपयोग त्याने कसला गेला भारी.
एवढा जवळ
हे असं आपण एक हात पकडू ना ह्याच हातावर.
त्याला गेला तो आपण तो हात त्याला धरून सोडते. आता तू उड रे.
हा,
हा बघा, एवढी पकड घट्ट असते त्याची.
जाऊ द्या ना झाडावर.
जरा खाली सोडा ना, खाली सोडा त्याला. जिथं जायचं तो जायचं.
गिरगिट गिरगिट.
बघू ना, परत घेऊ ना काठीवर.
हे आता लक्षात ठेवा, तो कलर कसा बदलतोय बघा. हा कलर बघा कसा बदलतोय त्याचा कलर बघा, हळूहळू बदलेल.
तो जरा वेळ लागतो बदलायला.
हो बघा बघा, सगळ्यांनी बघा कलर कसा बदलतोय या.
आता झाडासारखाच होऊन गेला नाही का?
अजून वेळ लागेल ना, हळूहळू हळूहळू जसं त्याला दिसेल ना तसा तो कलर बदलतो. बघा आता तो पिवळा सारखा होत चाललाय, थोडा काळा काळा आणि पिवळा होतोय
हिरवा होता ते काळे झाला, बरोबर ना? आता जास्त डार्क काळा काळा दिसायला लागला ना? हम्म.
जसा होतो.
हं?
मला तर वाटतं तुझ्या
बघा याला हिंदीमध्ये सांगतात रंग बदलू गिरगिट. हा हिंदीमध्ये गिरगिट सांगतात, बदलणारा रंग.
जाऊ दे, जास्त वर वर जाईल, नाही पडणार.
नाही पडणार.
ते शेपटी पण त्याची पकड करते.
त्याची शेपूट पण बघा किती भारी, शेपटीला पण तो धरून ना वरती चढतो. पळा बाजूला वा, मागे सरका.
कोळी सरांनी घेतला.
हा बघा परत आला काठीवर.
हा,
आता बघा परत कलर बदलेल बघा, लक्ष ठेवा.
ते कलरफुल याच्यावर ठेव ना त्या झाडावर.
कुठे
पानावर सारखा कलर बरोबर बदलेल मग.
नाही, एवढा नाही, थोडाफार.
आपल्या शाळेत आलेला आहे पाहुणा.
सर्वांनी बघितला का? आता सोडून देऊ.
आता त्याला आपण निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहेत. जाऊ दे आता त्याच्या त्याच्या घरी.
मागे सर का.
गणपती विसर्जनाचा लक्षात चालला तो आता.
हा.
आता आपण त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलेला आहे. त्याच्या घरी जाईल तो, आता झाडावर राहतो.
खाण्यासाठी खाली जातो. आंब्यावरून उतरला असेल दिसत होता. नाही, ती दिसली वरती वरती असे दिसते ना.
आता बघा, फार काळा झालेला होता तर हिरवा झाला ना? हिरवा झाला की नाही? पहिले पट्टे एकदम त्या काळा झाडाला जरा काळा शेवाळा होता म्हणून एकदम काळा झाला होता. आता हिरवा झाला ना?
खालून पण एकदम ग्रीन झाले.
हिरवा झाला.
खाली पण ग्रीन झाला. बघा, वरती पण हळूहळू ग्रीन होत चाललंय बघा.
लाद्यावर ठेवलं का लगेच हे होतं. खाली ठेवलं काय थोडी तर इकडे ना लाद्यांवर कलर बदलेल. लाद्यावर एकदा ना.